निर्माण होतो की जर समजा एखाद्याचं नातलगाने शपथपत्र दिलं आणि ते खोटं ही निघू शकतं, मग त्यावर काय पर्याय करावा शासनाने किंवा ते नातेगोत्याचं नेमकी कन्सेप्ट काय?
ज्याची नोंद मिळाली त्याच्या जर सगळ्या सोयऱ्यांना त्याला द्यायचं असलं तर शपथपत्र करून द्यायचं, त्याला प्रमाणपत्र दिलं जाईल आणि त्याची गृह चौकशी करायची. उडायचा संबंध नाही, ते खोटं होत नाही. गृह चौकशीत खोटा असला तर आम्हीच उडावा म्हणतो ना, आम्हीच म्हणतोय ते रद्द करून टाका.
जरा पाठी होता
चला धन्यवाद.
तुम्ही तुम्ही
दादा दादा सत्तावन्न लाख आरक्षणातलं टिकाऊ आहे हे कोणाला चॅलेंज होत नाही आणि करता पण येत नाही, कारण ओरिजिनल नोंदी आहेत त्या शासकीय सरकारी सापडलेल्या आहेत, ते चॅलेंज होत नसतं. कोणी काही गप्पा मारू द्या, ओबीसी आरक्षणातलं चॅलेंज होत नाही. जर आमच्या कुणबी होणार असल्या तर देशातलं सत्तावीस टक्के आरक्षण चॅलेंज होऊ शकतं.
नाही,
सर
सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशांवरतीच प्रश्न आहे. खरं तर तुम्ही म्हणताय सगळे सोयऱ्यांना दिलं पाहिजे, त्या संदर्भात तुम्हाला एक सरकारकडनं जी आर सुद्धा आलेला आहे, परंतु त्याचा अध्यादेश काढल्यानंतर ते हायकोर्टात टिकलं नाही तर मग पुढची भूमिका काय
मांडी घालणार.
हे बघा, जर तरला आत्ताच किंमत नाही, अपयशी माणसाने आधीच बोलू नये.
असणार?
कारण काय असतं की तुम्ही जमीन घेतली, मी तुम्हाला उदाहरण देतो, तुम्हाला सात बारा आवश्यक, ती तुमची झाली, शंभर टक्के ती तुमची झाली, त्याच्यात काही येत नाही. कारण दोन हजार सहाच्या सुद्धा कायद्यात त्यावेळेस ज्यांच्या नोंदीच नाही आहेत त्यांना आरक्षण दिलेलं आहे ओबीसी, सगळं खाली बाहेर निघू शकतात. जर आमचं ओरिजिनल असून बाहेर निघणार असेल तर सगळ्यांचं बाहेर निघू शकतं.
पाटील साहेब, तुम्ही
त्यावरती सर्वच महत्वाच्या I P S अधिकाऱ्यांची बैठक जी आहे निरंतर दोन ते तीन तासांपासून सुरू आहे.
दादा डोकं जरा
काय तुम्ही सांगाल? तुम्हाला अजून भेटी भेटीसाठी कोणी आलेलं नाही, तुम्ही मुंबईच्या वेशीवर आला आहात, तुम्ही मुंबईमध्ये जाण्याची तुमची भूमिका आहे.
काय ते येतो म्हणलेत आंदोलक म्हणून आम्हाला विश्वास आहे, आम्ही त्यांच्यासाठी थांबलेलो आहे. नुसतं आमची भूमिका जाहीर आहे. बारा वाजेपर्यंत वाट बघणार, अध्यादेश जर नाही दिला, दोन तीन राहिलेत, ते दोन शासन निर्णय अध्यादेश हे राहिलेत, ते जर नाही दिले तर मग आम्ही आझाद मैदानाला उद्याच्याला मी बाराच्या नंतर पोहोचणार.
अनेक पोलीस अधिकारी देखील तुमच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत, त्यांच्याबाबत काय चर्चा केली पोलीस अधिकारी?
नाही, ते वेग वेगळ्या विषयात होते की ते तुम्ही जर आता अध्यादेश नाही
बर
सचिन त्याच्या फ्रेम मध्ये राहतात.
तुमचा तर कशाला
फ्रेम मध्ये
बर
यायचं, तो वेटीस होईल तिकडं, तेवढं सहकार्य केलं तर मग ठीक आहे, समजा ऐकूयात वेळेवर.
आ-
जर तरचा विषय येतो, बाराच्या नंतरचा विषय
अध्यादेश दिल्यानंतर तुम्ही सभा घेणार का? मुंबईत घेणार की वाशीमध्ये अशी भव्य अशी सभा घेणार आहे का?
नाही, ते बारा वाजता तुमच्या समक्ष तुमच्या साक्षीने डिक्लेअर करणार आहे. कारण जर ते झालं तर आम्ही ते आनंदाची सभा
हम्म
आझाद आझाद मैदानात की नवी मुंबईत?
घेणार आहे. नाही नाही, ते आता उद्याच ठरू, कारण तिकडे ते गुलालाने ते त्यांना त्रास वाटतोय म्हणल्यावर.
जरांगे पाटीलजी, खरं तर अध्यादेश द्यावा अशी सगळ्यांचीच भूमिका आहे, परंतु तो अध्यादेश तात्पुरता दिला, बरोबर, अध्यादेश म्हणजे टिकाऊ दिला नाही तर उद्या कोर्टात जाऊन कुणीही त्या अध्यादेशाला स्टे आणू शकतं.
दादा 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 मोबाईल बाजूला ना. अरे नाही, इथे मोबाईल माझ्या इथे आलाय.
अशामध्ये तुमची मुख्य भूमिका काय असणार आहे? कारण की अध्यादेश तात्पुरता दिला तर तो कोर्टात कुणीही स्टे आणू शकतो त्या अध्यादेशाच्या विरोधात.
एखाद्या शब्दाविषयी जर आपल्याला कायदा तयार करायचा असला तर अध्यादेशाशिवाय पर्याय नाही. मग जसं की दोन हजार सहाला सुद्धा काही नोंदी न मिळालेल्या समाज बांधवांना सुद्धा आरक्षण दिलं गेलेलं आहे, कोणचीही नोंद नसताना असे पाच सहा जाती त्यामध्ये टाकलेल्या आहेत. मराठा समाजाचा सगळे सोयऱ्या शब्द घ्यायचा आहे, त्या धर्तीवर दोन हजार एकच्या कायद्यानुसार सुद्धा घेता येते, दोन हजार बारा बाराच्या कायद्यानुसारही घेता येते. हा ते घेतलं पाहिजे. काय असतं, समाजाला काय द्यायचं हे महत्त्वाचं आहे, कोण काय करीन हे महत्त्वाचं नाही आहे. जर तुमची जमीन घेतली तुम्ही, तुमच्याजवळ फक्त जमीनच आहे, सात बारा नाही, त्या जमिनीला काय अर्थ नाही. तुम्हाला सात बाराच असावं लागेल तरच ती कायदेशीर तुमची आहे. तसं तुम्हाला जर सगळे सोयऱ्या तुमचा शब्द घालायचा आहे नोंदी मिळाल्यासाठी, तर तुम्हाला सगळे सोयऱ्यांसाठी कायदा पारित झालेला अध्यादेश अत्यंत महत्त्वाचा आहे. ते आपण देण्याचं काम करतोय. पुढच्या ज्या काय गोष्टी आहेत त्या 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 होत राहत असतात, ते चालू राहत असतं, त्याला भिडायचं असतं, त्याला संघर्ष करायचा असतो, त्याला उत्तरं द्यायची असते. परंतु जे होतच नाही आहे ते करून आणणं समाजासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. सात बारा अत्यंत गरजेचं आहे, म्हणजेच सगळे सोयऱ्या शब्दासाठी अध्यादेश अगोदर सगळ्यात महत्त्वाचा.
मग टिकाऊ आरक्षण
तर तुम्ही म्हणताय एवढ्याच्या नोंदी मिळाल्या, तर मग भरती थांब भरती प्रक्रिया जी आहे ती थांबवण्यामध्ये काय कारण आहे? कुठेतरी ह्या दोन्हीमध्ये तफावत दिसून येते असं ओबीसी नेत्यांचं म्हणणं आहे.
भरती थांबवा म्हणजे करा, पण आमच्या जागा सोडून करा, दोन्ही शब्द म्हणलेलो मी त्याला एकच याच्यावर बोलायचं ते जाऊ दे, मला काय त्याच्यावर कोणावर उत्तर द्यायची गरज नाही.
नाही नाही भुजबळ म्हणतात सर, जर ओबीसी समाजावरती अन्याय झाला तर ज्या ज्या पद्धतीने मराठा समाज आता आंदोलन करतो त्याच पद्धतीने ओबीसी समाज देखील आंदोलन करेल म्हणून रस्त्यावर.
आमचा झाला तेव्हा कुठे गेलता तू? सांगायला आम्हाला म्हणा. चला धन्यवाद भाऊ.